नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. राज्यातील सहकारी सूतगिरण्या मोडकळीस आल्या असून बाजारपेठेतील दरांच्या चढ उतारामुळे हा उद्योग बंद पडेल की काय अशी भीती वाटते. या उद्योगाला ऊर्जितावस्था आणण्याकरिता सरकारने पुढाकार घेऊन संस्था चालवण्यासाठी नवीन धोरण राबवावे असे प्रतिपादन दीनदयाळ सहकारी सूतगिरणीचे संस्थापक डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांनी केले. दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीच्या 29व्या वार्षिक सभेत बोलत होते. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक विश्वास सायणाकर, माजी आमदार भगवानराव साळुंखे, अध्यक्ष अमोल चौधरी, उपाध्यक्ष विलासराव काळबाग, कार्यकारी संचालक ॲडव्होकेट चिमण डांगे, माजी नगरसेवक विश्वनाथ डांगे, खंडेराव जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर डांगे म्हणाले, दीनदयाळांच्या नावाने सुरू केलेला हा प्रकल्प बंद पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. भविष्यात हा उद्योग अडचणीत आला तर कामगार देशोधडीला लागतील. सुरू असलेल्या सूतगिरणीच्या तोट्याला तोंड कसे द्यायचे हा प्रश्न असताना निर्माण केलेल्या सुताला काय दर मिळेल याची शाश्वती नाहीये.
खरं म्हणजे मी बीजेपी वाला, मला भगवा फेटा बांधायच्या ऐवजी तांबडा का बांधाव? तर ही माणसं इतकी हुशार आहेत व्यवस्थेची की त्यांनी ते फेटा बांधून पुढचा धोका तुम्हाला सांगितला, पुढचा धोका सांगितला तुम्हाला, लाल बावटा दाखवला. काय लाल बावटा आहे? गेल्या वर्षी आपली ही गिरणी जनरल सभा झाली, त्याच्या मागच्या वर्षी 8 ते 10 कोटीच्या नफ्यात असलेली ही महाराष्ट्रातली एकमेव गिरणी गेल्या वर्षी जेमतेम तोंड मिळवणी आणि या वर्षी साधारण 8 ते 10 कोटीच्या तोट्यात असलेली ही गिरणी, तिची ही जनरल सभा आहे, जनरल सभा आहे. याचं कारण काय? याचं कारण इथे कुणीही कामगारांना कामामध्ये कसूर केली त्यामुळे गिरणीला दणका बसला, कुणी संचालकांना पैसा खाल्ला म्हणून गिरणीला कमीपणा आला, अशी शब्देवर सांगतो, अशी स्थिती नाही. सतत बाजारात होणारा चढ उतार आणि जागतिक परिस्थितीमुळे आपल्या सुताला गिराईक नाही. आणि महाराष्ट्रात सांगा किती गिरण्या चालू आहेत? कोल्हापूर जिल्ह्यात एकही गिरणी चालू नाही. आपल्या जिल्ह्यात कुठं गिरणी चालू आहे? तेव्हा हा सूत गिरणीचा धंदा जवळजवळ बंद पडत चालल्यासारख्या अवस्थेत आज आहे. जर येत्या वर्षी काही परिस्थिती सुधारली नाही, पण सुधरेल असं मला वाटत नाही, कारण आजही पाऊस पडतोय, कापसाच्या पिकाची वाट लागायला लागली.
आणि आज जर कापसाचं पीक जगलं नाही या पावसातनं, कारण कापसाला कमी पाणी लागतं, असं हे पीक आज या पावसाच्या तडाख्यात आहे. अजून 5-6 दिवस पाऊस पडणार आहे, काय होणार आहे सांगता येत नाही. आणि म्हणून हा धंदा चालवणं अतिशय अवघड आणि जिकिरीचं झालंय. अशा परिस्थितीमध्ये येईल त्या परिस्थितीला तोंड देऊन सरकारला डोळे उघडायला लावून काही या बंद पडलेल्या गिरण्या कशा चालू होतील याच्या संबंधी काही योजना आखायला सांगायला पाहिजे. या गिरण्यांना मदत देऊन उभा केलं पाहिजे, अशी अवस्था आहे. कारण नाही म्हणलं तर 300-400 कामगार प्रत्येक गिरणीत काम करतात. ते कामगार आज कुठं आहेत? ते सगळे देशोधडीला लागलेले आहेत, आपापल्या गावात काहीतरी करत बसलेले आहेत. आपल्याकडे 500 पेक्षा अधिक कामगार काम करतात आणि त्यातले 300-400 हे बाहेरनं आलेले कामगार आहेत. मग असे मला सायनाकर सरांनी विचारले, तिकडनं आलेले किती आहेत, कलकत्त्याकडनं, बांगलादेशाकडनं, सगळे मिळून म्हटलं 300-400 आहेत. तेव्हा हे जे कामगार आहेत इथे येऊन राहिले, ही गिरणीचं चाक नाही फिरलं तर या कामगारांचं भवितव्य काय? आणि म्हणून जे आपल्यावर विश्वास ठेवून गाव सोडून इथं आले आणि इथे राबतायत त्यांचा विश्वासघात व्हायला नको, त्यांच्या जीवनाला धोका पोचायला नको, म्हणून धैर्यानं हे संचालक मंडळ हे गिरणी चालवतोय. येणाऱ्या तोट्याला कसं तोंड द्यायचं आणि यातनं मार्ग कसा काढायचा याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून आज अरुणरावने काही गोष्टी सांगितल्या, पण हे पुराणातली वांगी झाली. अरुणराव, भविष्य सगळ्याच बाबतीमध्ये फार अडचणीचं आहे, फार अडचणीचं आहे. आणि म्हणून त्यातनं आपल्याला वाट काढायची आहे. एकमेकाच्यावर विश्वास ठेवून, एकमेकाला सहाय्य करून हा प्रकल्प चालला पाहिजे. दीनदयाळजी आठवड्याला आहे, 4 महिने पुरेल एवढा कापूस येत आहे आपल्याकडे, त्याची चिंता नाही. 4 महिन्यात नवा कापूस येईल, म्हणून कापसाची चिंता नाही. पण निर्माण केलेल्या सत्वाला काय दर मिळेल, कामगारांचा पगार, याची वीज, याला लागणाऱ्या सगळ्या व्यवस्था, याचा खर्च भागून हे गिरणी फायद्यात कशी चालेल आणि कामगारांचं जीवन कसं सुखी होईल याकडे संचालक मंडळ कटाक्षाने लक्ष देऊन काम करतंय. संचालक मंडळाला मी धन्यवाद देतो. आणि आपण सर्वजण सभासद, कामगार ही अडचण लक्षात घेऊन आज आपल्याला काय दिलं, भेट काय दिली? टावेल दिला, टर्किश टावेल मागे एकदा दिला होता, परंतु आपण त्याच्यापासून कितीतरी पुढे आलो होतो टावेल देण्यापासून, आणि आज पुन्हा आपण टावेल देतोय म्हणजे आज आपण मागं पाऊल टाकतोय. पुन्हा हे पाऊल पुढं पडायला पाहिजे, यासाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. आपण एकमेका सहाय्य करू, आरोग्य धरू सुपंथ या नात्यानं या गिरणीचं भवितव्य, आपल्या सगळ्यांचा जीवन उज्ज्वल होईल अशा तऱ्हेची अपेक्षा करूया आणि कामाला लागूया. मी आपल्या मला इथे दोन शब्द बोलायची मला संधी दिली.
प्राध्यापक सायनाकर म्हणाले, जगात काही देशात युद्धजन्य परिस्थिती आहे. यामुळे जागतिक स्तरावर सुती कपड्यांची खरेदी कमी होते. युद्ध हे कायमस्वरूपी नसते. त्याच्या समाप्तीनंतर हा उद्योग नफ्यात येईल. त्यामुळे अण्णासाहेबांच्या नेतृत्वाखाली ही सूतगिरणी देशात अग्रेसर आहे. ॲडव्होकेट चिमण डांगे यांनी नोटीस वाचन केलं. संचालक बाळासाहेब खैरे यांनी श्रद्धांजली ठराव मांडला. फायनान्स मॅनेजर राजेंद्र मिरजे, संचालक माणिक गोतपागर, शोभाताई होनमाणे, संजय देवकुळे, अशोक येडगे, शिवाजी जाधव, राजेंद्र लोंढे यांनी विविध ठराव मांडले. यावेळी अनिल कमाने, सागर पाटील, गणेश महाकुड, फिरोज संदे, रणजित वाघ, दिनकर जगताप, सुवर्णा नलवडे, प्रशांत जाधव यांना उत्कृष्ट कामगिरी म्हणून गौरवण्यात आलं. प्रकाश बिर्जे यांनी स्वागत केलं. सुमंत महाजन, संभाजी कचरे, बाळासाहेब कोळेकर, संदीप माने, अविनाश खरात, विनोद देशमुख, RS Mirje, Bajrang Kadam यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. मारुती कांबळे यांनी आभार मानले. Laxman Patil, 7 Star News, Islampur.